Welcome to my YouTube channel. Me Sujal Ganesh तुमचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आज माझ्या छोट्या भावाचा बर्थडे आणि आज आम्ही जाणार आहे Xperia मॉलला. गाईज, आम आता मार्गशीर्ष महिना चालू आहे ना, मार्गशीर्ष महिन्याच्या दिवशी दर गुरुवारी आमच्या घरी देवी बसवतात. तर आज पण आमच्या इथे बस- बसवले. आज गुरुवार आहे ना, आज पण बसवले. आणि गाईज, तुम्हाला आता मी Xperia मॉलला जाता आता भेटतो.
So beautiful, so elegant, just looking like a wow. So beautiful, so elegant, just looking like.
जाम लेट आले नासकी. आता आम्ही पोहोचलो Xperia मॉलला. फेअरसाठी मॉल सजवला गेलेला आहे. क्रिसमससाठी वगैरे किती भारी सजवलंय मॉल. आता क्रिसमस जवळ आली आहे ना. आता बुलेट आहे लकी ड्रॉ वरती, तुम्ही या पटापट लकी ड्रॉ काढा. तुमची ऑर्डर आली आता. सॉस पण नाही ठेवी बघ, दोघा आवडीसारखी खातात, सॉस पण नाही ठेवी.
तेव्हा सुद्धा खाताना नको व्हिडिओ काढू.
हे बघ.
खरंच टकला तर जाम मारून तुला कॉपीराईट लाव.
आता आम्ही व्हिडिओ मध्ये शॉपिंग करून आलोय, पण मी व्हिडिओ काढला नाही, शूट करायला जमतलं जमलं नाही. आता तुम्हाला नंतर थोड्या वेळाने दाखवतो कोणचे आणि फोटो कोणतं काढायला चाललाय.
हे मी
तुम्हाला चाकतचं नाव दाखवता. हे बघा, नाव माझा आणि फोटो काढायला येईल का, त्यांना लाजच वाटत नाही.
नाव वाटते वाटते.
आता आम्ही आलो मॉलच्या बाहेर, बघू शकता मॉलच्या बाहेर बसलो आता आम्ही पण.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rohit. Happy birthday to you. राहून दे, राहून दे, थांब ना, बंद कर रे.
माझ्या Xperia मॉलला तब्येत खराब झाली होती, पण मी तरी पण आलो घरी आणि मग घरी आलो लगेच मी झोपलो. आणि आता माझ्या भावा छोट्या भावाचा म्हणजे बर्थडे सेलिब्रेट केला, मग तो तुला व्हिडिओ टाकेल मी. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा. आजचा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.